नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये श्रीकांत शेतमत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, इंदिगडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या शेतमालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर हे आपल्याला आज कमी पाहायला मिळतात. तर टोमॅटोमध्ये आपल्याला दोन दिवसापासून या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळालेली आहे. त्याचबरोबर आणखी आज कोणत्या शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते, त्याचबरोबर कोणत्या शेतमालाचे दर हे आपल्याला आज कमी पाहायला मिळतात. तर चला तर पाहूयात की आज मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीट कॉर्न आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज स्वीट कॉर्नसाठी कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते सत्तावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. तर आज मार्केटमध्ये स्वीट कॉर्नसाठी आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता पपई जी आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर पपईसाठी दर आपल्याला कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला पपई पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता आवक पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर मोठ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला पपई पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला या ठिकाणी आज स्थिर पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज आपल्याला पाहायला मिळते. तर खरबुजाची क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला खरबूज आहे. त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला स्थिरता या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. तर आवक पाहू शकता, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला खरबूज पाहायला मिळते. तर दर ही आपल्याला या ठिकाणी आज स्थिर पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता संत्रे आपल्याला लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज लहान संत्र्यासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपल्याला संत्री जी आहे ते लहान क्वालिटी लहान साईजमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर थोड्या मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला संत्री पाहायला मिळते. तर जास्तीत जास्त चांगल्या संत्र्यासाठी ऐंशी रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला संत्रीसाठी पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर ही आपल्याला या ठिकाणी स्थिर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये काही खराब पण याच्यामध्ये आपण पाहू शकता. त्या क्वालिटी आपण पाहू शकता कमी क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पण आपल्याला चिकू पाहायला मिळते. तर चिकूचे दर हे आपल्याला कमीत कमी वीस रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला चांगले पाहायला मिळालेले आहेत. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी स्थिरता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर लहान साईजमध्ये चिकू आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला केशर आंबा पाहायला मिळतोय. तर आज केशरसाठी कमीत कमी पन्नास रुपये किलो ते जास्तीत जास्त साठ रुपये किलो या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला केशर आंबा पाहायला मिळते. त्याचबरोबर यापेक्षा अजून चांगला एक नंबर क्वालिटीमध्ये सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त केशरसाठी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लिंबाची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर दरही आपल्याला या ठिकाणी आपल्याला वीस रुपये किलो कमीत कमी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. जास्तीत जास्त लिंबासाठी पन्नास रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी थोडीशी तेजी या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. तर पाहू शकता क्वालिटी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी लिंबू आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी बदल आज या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर आवक पण आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. क्वालिटी पाहू शकता, कच्चे लिंबू या ठिकाणी आपल्याला पूर्ण हिरवेगार या ठिकाणी आपल्याला लिंबू पाहायला मिळते. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये कमीत कमी आपल्याला वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे लिंबासाठी.